सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी योहानाचे पहिले पत्र याचा 5वा अध्याय आणि 13वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. देवाच्या पुत्राच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्या तुम्हा सार्वकालिक जीवन लाभले आहे, हे तुम्हास कळावे म्हणून हे तुम्हास लिहिले आहे. या ठिकाणी योहान आपल्याला सांगत आहे, येशूचा शिष्य या ठिकाणी आपल्याला सांगत आहे की जर आम्ही देवाच्या पुत्रावरती म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावरती जर विश्वास ठेवणार आहे तर तुम्हाला आणि मला सार्वकालिक जीवन प्राप्त होणार आहे, अनंतकालिक जीवन प्राप्त होणार आहे, तुमचा आणि माझा नाश होणार नाही, तर देवामध्ये तुम्हाला आणि मला जीवन लाभणार आहे. आणि हे आम्हाला कळावं म्हणून योहानानं या ठिकाणी लिहिलेलं आहे की आम्ही देवाच्या पुत्रावरती येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवूया आणि सार्वकालिक जीवन आपल्याला प्राप्त करून घेऊया, त्याचा लाभ करून घेऊया आणि त्याद्वारे आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो आणि देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्यांनी ऐकलं पाहिलं त्या सर्वांना आशीर्वाद दे. पाहण्याच्याद्वारे ऐकण्याच्याद्वारे तो त्यांना आशीर्वादित कर, त्यांना आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर व त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे. आणि विशेष प्रार्थना करतो, विनंती करतो की देव बाप्पा त्यांना तुझा चांगला अनुभव येऊ दे व त्यांच्या जीवनामध्ये साक्ष घडू दे असं कर व त्यांचं सर्व कुटुंब परमेश्वर बाप्पा आशीर्वादित कर आणि त्या कुटुंबाच्या द्वारे तू तुझ्या नावाचं गौरव करून घे. पुन्हा प्रार्थना करतो त्यांच्या कुटुंबाचं तारण देखील तू कर. आणि आजच्या वचनाप्रमाणे आम्ही देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याच्यावरती विश्वास ठेवून सार्वकालिक जीवन आम्ही प्राप्त करून घ्यावं. कारण देवा तुझं वचन सांगतं की जो कोणी माझ्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. आणि ते सार्वकालिक जीवन प्राप्त करून घेण्यासाठी आम्ही प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवावा म्हणून प्रभू तो आम्हा सर्वांना सहाय्य आणि मदत कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करीन. आणि माझ्या चॅनलला तुम्ही चॅनलचे सदस्य व्हा आणि रोज तुम्हाला नवीन व्हिडिओ, देवाचं वचन ऐकायला पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.